दुसऱ्याला मोठं कसं करावं हे आदर्श घेण्यासारखं म्हणजे दीपकजी, हेड्स ऑफ आहे तुम्हाला, तुमच्या कार्याला. शिक्षण संस्थेत काम करत असल्याने अनेक शिक्षण संस्थांना भेटी देण्याचा योग आयुष्यात आला, पण आजचा योग मात्र कधी न विसरता येण्यासारखा आहे. अनेक अनेक संस्थेमध्ये गेल्यानंतर असं दिसतं, त्या संस्थेचे संचालक मंडळ सगळे मंचावर बसलेले असतात, पण इथं मात्र संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मात्र समोर बसलेले दिसतात. दुसऱ्याला मोठं कसं करावं हे आदर्श घेण्यासारखं म्हणजे दीपकजी, हेड्स ऑफ आहे तुम्हाला, तुमच्या कार्याला. राजकारण करत करत लोकसेवा कशी करावी, लोकसेवेतून ज्ञानाची सेवा कशी करावी, या संस्थेच्या नावाला अगदी साजेसं असं आपलं काम खरोखर खूप छान वाटतं. इतका सुंदर परिसर आल्यानंतर सहज शाळेचं अवलोकन करीत असताना सुंदर परिसर, इथले विद्यार्थी सब खूप भाग्यवान असं वाटतं. असे संस्थाचालक अशी शाळा भेटणं खूप कठीण आहे. त्यांचे पुढचे स्वप्न ऐकले मी की बारा तासाची शाळा कशी करता येईल, अकॅडमिक शिक्षण सोबत इतर शिक्षण, आवडीचं शिक्षण कसं देता येईल, मग त्या dance असेल, संगीत असेल, या सर्व सेवा, या सुविधा या ठिकाणी या संस्थेत मिळतात. उत्तम कल्पकता असलेलं असं हे संस्थाचालक आहे. आनंद वाटतो. आता नातू सरांनी सांगितलं खूप छान, अलीकडे म्हणजे पुण्यामध्ये खूप अख्ख्या भारतातही बघतो आपण की सर्व सर्व क्षेत्रामध्ये स्पर्धा सुरू झालेल्या आहेत आणि प्रत्येकाने कुठेतरी शोध लावला पाहिजे किंवा भारत देशच अशा दृष्टीने या ठिकाणी प्रयत्न करतोय की प्रत्येक जण आपण काहीतरी नवीन शोध करायचा, आपल्यातले कल्पक वृत्ती अशी बाहेर पडली पाहिजे. एका शाळेतली अशीच एक मुलगी होती, ती प्रॅक्टिकल वर्क करत होती. वडील शासकीय नोकरीत असल्याने क्वार्टरमध्ये राहत होती आणि संध्याकाळी प्रॅक्टिकलचं काम करत असताना अचानक स्टेपलर मधल्या पिना संपल्या तिच्या.
रविवारचा दिवस होता, जवळपास कुठेही दुकान नव्हतं. तिला खूप अशी अडचण झाली की स्टेपलर संपलेलं मला कळालंच नाही. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तिने स्टेपलर खरेदी केलं आणि ही चूक पुन्हा होणार नाही म्हणून तिने स्टेपलरला शेवटच्या बाजूला नेल पॉलिश त्यांनी चिटकवलं, तर नेल पॉलिश लावलं, जेणेकरून पुन्हा जर स्टेपलर संपत आलं तर पटकन लाल रंगाच्या ठिकाणी स्टेपलर शेवटची येईल की मग आपल्याला इंटिमेट मिळेल किंवा या ठिकाणी स्टेपलर ह्या संपत आलेले आहेत. हा छोटासा शोध होता, पण याचं रूपांतर तिने इतकं छान केलं, त्याचं पेटंटमध्ये रूपांतर केलं आणि त्या मुलीचं आज जवळपास पंधरा पेटंट आहेत आणि ती मुलगी बाहेरची नसून ती पुण्यातली आहे. तिचं नाव आहे अंकिता नगरकर. म्हणजे दहावीत असलेली मुलीला सुद्धा किती चांगल्या पद्धतीनं शोध लावता येऊ शकतं. अशी कल्पकता असलेली मुलं, अशी कल्पकता असलेले संस्थाचालक या संस्थेमध्ये भविष्यात निर्माण व्हावं, जेणेकरून संस्था मोठी होईल, हा राज्य मोठं होईल आणि हा देशही मोठा होईल, जेणेकरून आपलं स्वप्न जे आहे भारताचं की जगावर राज्य करायचं, ते जगावर राज्य करण्यासाठीचे पुढचे हे शास्त्रज्ञ मला आता समोर दिसतात. एवढीच या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि पुन्हा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.